KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
पुस्तकांच्या ‘आदान-प्रदान'ला सुरवात, मान्यवर लेखकांच्या पुस्तकांचा समावेश. मुंबई, दिनांक 6. भांडूप या ठिकाणी अनेक मान्यवर लेखकांचे पुस्तक आदान-प्रदान महोत्सवात ठेवण्यात आले आहे. साहित्यिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रात काम करणारे आदींच्या जीवनावर आधारित पुस्तके या ठिकाणी ठेवण्यात आले असून ही पुस्तके मोफत देण्यात येणार आहे. त्यासाठी केवळ आपण वाचलेली पुस्तके या ठिकाणी दान द्यायची आहे व त्याऐवजी तुम्हाला आवडतील ती पुस्तके तुम्ही घेऊन जाऊ शकता. 6 ते 8 डिसेंबर दरम्यान हा महोत्सव दिना बामा पाटील इस्टेट, भांडूप स्टेशनजवळ आयोजित करण्यात आला आहे. 6 ते 8 डिसेंबर दरम्यान पुस्तकाचे आदान-प्रदान होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पु. ल. देशपांडे, साने गुरुजी, गोपाळ गोडसे, अनंत तिबले, भालचंद्र मुणगेकर, डॉक्टर विजया वाड आदींनी लिहिलेल्या पुस्तकांचा संग्रह या ठिकाणी ठेवण्यात आला आहे. टिपू सुलतान, छत्रपती संभाजी महाराज, स्वामी विवेकानंद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रमाबाई रानडे, मदर तेरेसा, शरद पवार, इंदिरा गांधी, वसंतराव नाईक, अजित डोवाल आदींच्या जीवनावर आधारित असलेली पुस्तके या ठिकाणी वाचकांना घेता येतील. वाचलेली पुस्तके दान करून तुम्हाला आवडेल ते पुस्तक तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता, ते देखील अगदी मोफत. हा महोत्सव ईशान्य मुंबईचे खासदार संजय दीना पाटील यांच्या कार्यालयाच्या आवारात भरवण्यात आला आहे. तर स्वर्गीय दीना बामा पाटील वाचनालय आणि अभ्यासिका यांच्या संयुक्त विद्यमाने पुस्तकाचे आदान-प्रदान महोत्सव आयोजन करण्यात आले आहे. युवा सेना कार्यकारिणी सदस्य आणि वाचनालयाच्या सचिव राजोल संजय पाटील यांच्या पुढाकाराने या महोत्सवाचे तसेच पुस्तक प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.